नमस्कार, मी सुनीता. सगळ्या माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं आपल्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तुम्हाला सगळ्यांना महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. तुमच्या सर्वांचा आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो. धार्मिक शास्त्रामध्ये महाशिवरात्री हा अतिशय पवित्र असा सण मानला जातो. या दिवशी महादेव आणि पार्वती माता यांचा विवाह झाला होता. महाशिवरात्रीच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठून अंघोळ करून स्वच्छ कपडे वगैरे शुभ्र वस्त्र परिधान करून आपण या दिवशी संकल्प व्रत करायचे आहे. सकाळी व संध्याकाळी महादेवाची पूजा करायची आहे. रात्रीला जागरण करायचे आहे. तर इथे सकाळी 3 वाजेला उठून माझं सगळं आवरून झालेलं होतं. तुळशीला दिवाबत्ती करून झालेली होती, देवपूजा पण झालेली होती. आणि नंतर मग मी 4 वाजेला आपला महाशिवरात्रीच्या पूजेसाठी पाट मांडायला घेतलेला होता. अगोदर शुभ्र वस्त्र आपण पाटावरती अंथरून सर्वात अगोदर मी दिवा लावून घेतलेला होता. इथे पूजेसाठी आपल्याला जे साहित्य लागणार होते ते आदल्या दिवशीच मी सगळं आणून व्यवस्थित रेडी करून ठेवलेलं होतं, कारण मला पूजा सकाळी लवकर उठून ब्रह्ममुहूर्तावर सुरुवात करायची होती पारायणाला शिवलीला अमृताच्या. त्यासाठी तरी ते सगळी तयारी करून झालेली होती, फुलं वगैरे ते करून मग मी संकल्प करून घेतला. कुठल्याही पूजेला सुरुवात करायच्या अगोदर आपल्याला हातामध्ये पाणी आणि तांदूळ आणि फूल घेऊन संकल्प करायचा असतो. त्यानंतर मग सर्वात अगोदर प्रथम पूज्य देवता गणपती बाप्पांना पाण्याने अभिषेक घालून गंधपुष्प अर्पण केले आणि त्यांची पूजा करून घेतली. आणि मग त्यानंतर आपली महादेवाच्या पाण्याने अभिषेक करून घेतला. लाखो भाविक या दिवशी मंदिरात जाऊन पूजन करून जल अभिषेक करतात आणि या दिवशी नामस्मरण, उपासना. महादेवाच्या भक्तांसाठी शिवरात्री हा दिवस खूप महत्त्वाचा आहे. देशभरामध्ये हा दिवस भक्तिभावाने साजरा केला जातो. या दिवशी रुद्राभिषेक, मृत्युंजय मंत्राचा जप करून शिवलिंगावर जल आणि बेल अर्पण करावे. असे मानले जाते की पहिल्या प्रहराला पूजा केल्याने मन शुद्ध होते आणि येणाऱ्या आध्यात्मिक अनुभवासाठी ते तयार होतात. पहिल्या प्रहर संपल्यानंतर दुसरा प्रहर सुरू होतो. शिवपूजा आणि ध्यान करण्यासाठी हा शुभ काळ मानला जातो. तर या दिवशी आपण भगवान शंकरांची पूजा अर्चना केली पाहिजे. पंचामृत, दूध, दही, तूप, मध, साखर याच्याने महादेवाला अभिषेक करून त्यांची पूजा अर्चना केली पाहिजे. जर आपण मंदिरात नाही केली तर घरच्या घरीही आपण अशा प्रकारे महादेवांना अभिषेक करून त्यांची पूजा आराधना करू शकतो. असे मानले जाते की या प्रहराला आध्यात्मिक ऊर्जा क्षितीला पोचते. यामुळे आपल्या आयुष्यातील बऱ्याचशा समस्या नाहीशा होतात. जीवनातील अनेक कामे आपली मार्गी लागतात. तर दूध, दही, तूप, मध, साखर, पंचामृताने महादेवाला अभिषेक झाल्यानंतर आपण स्वच्छ पाण्यामध्ये थोडेसे गंगाजल घालून त्या पाण्याने महादेवांना पुन्हा आपण अभिषेक करून घ्यायचा व मूर्ती स्वच्छ करून घ्यायची. त्यानंतर मग ताटामध्ये एक बेलपत्र ठेवून त्यावर शिवलिंग स्थापन करावे आणि मग महादेवाला चंदन लावून घ्यावे. त्यानंतर आपलं शिवलीला अमृत या ग्रंथालाही चंदन लावून घ्यायचे आणि भस्म हे महादेवाला तर खूप प्रिय आहे, त्यामुळे महादेवाला भस्म लावायचे. आपणही आपल्या कपाळावर थोडेसे भस्म लावून घ्यायचे. त्यानंतर मग धूप दीप दाखवून मनोभावे शंकराला प्रार्थना करायची व माझे शिवलीला अमृत ग्रंथाचे पारायण व्यवस्थितपणे पार पडो अशी भगवान शंकरांना प्रार्थना करून घ्यायची. सगळीकडे धूप ओवाळून घ्यायचा. महादेवाला धूप अत्यंत प्रिय आहे. त्यानंतर मग आपण आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये शिवनामावली दिलेली आहे, तर त्याच्यात भगवान शंकरांची 108 नावं आहेत, ती बोलून आपल्याला बेलपत्र भगवान शंकरांना अर्पण करायचे आहेत. नाहीतर मग ओम नमः शिवाय मंत्राचा जप केला तरी पण चालतं, आपल्याकडे नित्यसेवेचं पुस्तक नसेल तर. तर इथं 108 बेलपत्र अर्पण करून घेतले. दिवा आपल्याला इथं तुपाचाच लावायचा आहे.
ओम अंबिकानाथाय नमः. ओम भक्तवत्सलाय नमः.
108 बेल अर्पण करून झालेले होते. त्यानंतर नमस्कार करून महादेवाला धतुऱ्याचे फळ अर्पण केले आणि पांढऱ्या रंगाचे फूल असेल तर छानच आहे, नसेल तर कुठल्याही रंगाचे चालेल. नंतर मग धूप वगैरे ओवाळून घेतला. 108 बेलपत्र आपल्याला जर नाही मिळाले तर आपण 108 तांदूळ पण महादेवाला अर्पण करू शकतो. त्यानंतर मग शिवलीला अमृत ग्रंथाचा पारायणाला सुरुवात केली. तर इथं आपल्याला पहिल्या अध्यायापासून ते 14 अध्याय इथे वाचून घ्यायचे होते.
त्यानंतर मग आपलं 14 अध्याय वाचल्यानंतर आपण इथे श्री शिवस्तुती म्हणून घ्यायची, शिवाचे मंत्र स्तोत्र याचे पठण करून घ्यायचे. आणि मग त्यानंतर सर्वात अगोदर गणपती बाप्पाची आरती करून मग महादेवाची आरती करून घेतली. अशा पद्धतीने माझं हे आजचं शिवलीला अमृत ग्रंथाचे पारायण व्यवस्थितपणे पार पाडले. अध्याय खूप मोठे आहेत, पण एकदा बसलो तर काही वाटत नाही, होऊन जाते. पार पाडणारे आपले भगवंतच आहेत. तर त्यानंतर मग आरती झाल्यावर नैवेद्याची तयारी केली. लगेचच मग मी इथे बटाटे उकडून घेतले गोडासाठी. इथे मग उपवास होता आज, तर बटाटे उकडून घेतले आणि बारीक किसणीने किसून घेतले. त्यानंतर मग गॅसवर कढई ठेवून त्याच्यामध्ये तूप घातले. तूप तापल्यानंतर आपण बारीक करून घेतलेले बटाटे याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत मध्यम गॅसवर.
चुप रे. कुठे काय बोलायचं असं सांगा तुला.
बटाटा व्यवस्थित छान मिक्स करून घेतला.
बाबू को बोलने का कब समझेगा पता नहीं, इतने बड़े 10 साल के हो गए तो भी खुद की लैंग्वेज नहीं है.
बस बन जा, बस कर.
नंतर मग त्याच्यामध्ये थोडंसं दूध घालून हे मिश्रण व्यवस्थित शिजवून घेतलं. व्यवस्थित दूध याच्यात मिक्स करून घेतलं चमच्याने. नंतर मग याच्यामध्ये एक वाटी साखर घातली. परत साखर विरघळेपर्यंत आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. खूप छान लागतो हा बटाट्याचा शिरा. आम्ही याला बटाट्याचा शिरा म्हणतो. एकदा नक्की ट्राय करून बघा, उपवासासाठी खूप छान आहे. नंतर आता हे इकडे शिजतंय तोपर्यंत मी दुसऱ्या गॅसवर तडका पॅन ठेवलेला आहे. पुन्हा याला व्यवस्थित करून घेते. आता इथे गॅस मी बंद केला. नंतर मग आपल्याला तडका पॅनमध्ये चमचाभर तूप घालून घ्यायचे.
तूप तापल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये सुकामेवा घालून घ्यायचा आहे. छान सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. नंतर मग आपल्या बटाट्याच्या शिऱ्यामध्ये आपण हे मिक्स करून घेणार आहोत. आपला शिरा इथे तयार झालेला आहे. उपवासासाठी अत्यंत छान आणि सोपी अशी रेसिपी आपली तयार झालेली आहे. गोड पदार्थांमध्ये बटाट्याचा शिरा असं म्हणून बघा, आणि चवीला तर एकदम अप्रतिम लागतो. एकदा नक्की ट्राय करून बघा. आता देवाला नैवेद्य दाखवते. तर इथे आपल्याला एका पाटावरती पाण्याने छान चौकोन करून घ्यायचा आहे आणि नंतर नैवेद्य अर्पण करून द्यायचा आहे. त्यानंतरच मग घरातल्यांना द्यायचा. तर तुम्हाला आजचा हा शिवलीला अमृताचा पारायणाचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये.